News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
भोंग्यांवरून पुन्हा पेटणार आंदोलन, मढीतील उपोषण स्थगित, पण इशारा कायम. हिंदूच्या शासनातच हिंदूंना उपोषण करावं लागतंय, एकबोटेंचा संताप. जिल्ह्यातील अवैध कत्तलखाने बंद करा, मशिदींवरील अनधिकृत भोंगे उतरवा या मागण्यांसाठी गेल्या 3 दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या मढी गावच्या सरपंच संजय मरकड यांना आज मोठा आधार मिळाला. कारण हिंदुत्ववादी नेते मिलिंद एकबोटे स्वतः उपोषणस्थळी पोहोचले. एकबोटे यांनी थेट प्रशासनावर सडकून टीका करत गोमातेच्या रक्षणासाठी उपोषण करावं लागतंय हे हिंदूच्या सरकारसाठी लज्जास्पद अशी संतप्त भावना व्यक्त केली. यावेळी त्यांनी निवासी उपजिल्हाधिकारी आणि अपर पोलीस अधीक्षक यांच्यासोबत चर्चा करून उपोषणकर्त्यांच्या मागण्यांवर ठोस चर्चा घडवून आणली. अखेर प्रशासनाकडून आश्वासन मिळाल्यावर सरपंच संजय मरकड यांनी उपोषण स्थगित केलं. तरीही भोंगे उतरले नाहीत तर पुन्हा उपोषणाचा इशारा देतो असा कडक इशारा मरकड यांनी दिला. तर राज्यभरातून गोमातेच्या रक्षणासाठी आवाज उठवला गेला पाहिजे असा निर्धार एकबोटे यांनी व्यक्त केला.
या ठिकाणी प्रशासनाने संजय मारकड यांना लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि त्या जे पत्र दिलेलं आहे त्या पत्रात संजय मारकड यांच्या ज्या तीन मागण्या आहेत की मशिदीवरचे भोंगे उतरवले गेले पाहिजेत, बेकायदेशीर कत्तलखाने उद्ध्वस्त झाले पाहिजेत आणि संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा गोहत्यामुक्त झाला पाहिजे, या तिन्ही मागण्या या योग्य असून त्याच्याप्रमाणे आम्ही कार्यवाही करू, अंमलबजावणी करू असं त्यांनी आश्वासन दिलं. आणि कारवाईची सुरुवात म्हणून मढी येथील मशिदीवरचे भोंगे उतरवले. हे संजय मारकड यांच्या आंदोलनाचं फार मोठं यश म्हणलं पाहिजे, कारण हे जिहादी त्या ठिकाणी कानिफनाथांची आरती सुरू झाली की मुद्दाम मोठ्या आवाजामध्ये भोंगे सुरू करायचे आणि हिंदू जनतेचा मानभंग करण्यामध्ये राक्षसी आनंद उपभोगायचे. या जिहाद्यांना प्रशासनाने चांगला दणका दिलेला आहे आणि त्यामुळं आता मढीचे मशिदीवरचे भोंगे निघाले ही फार चांगली गोष्ट झालेली आहे. त्याच्यामुळं मढीच्या परिसरामध्ये अत्यंत आनंद व्यक्त करण्यात येत आहे. म्हणजे मुसलमानांचा माज उतरवण्यामध्ये आज संजय मारकड यांना यश मिळालं याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. असंच करावं लागेल. हिंदू समाजाला जे अपेक्षित असं गोमातेचं सहअस्तित्व आहे, गोमातेबद्दलची हिंदू समाजाची जी भक्ती आहे, ती आता जागृत झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रभर गोहत्यामुक्त महाराष्ट्रासाठी आंदोलन करावं लागलं तरी त्याच्यामध्ये हिंदू समाज मागे राहणार नाही.
गेले 3 दिवसापासून आम्ही अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व मढी ग्रामस्थ, कानिफनाथ आखाड्यातील साधू संत, मढी गावातील सर्व कीर्तनकार, वारकरी संप्रदायातील मंडळी या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो आणि आज प्रशासनाने त्याची दखल घेतली. खरं तर आपण पाहिलं असेल तर या आमच्या उपोषणाची दखल घेऊन काल एक कारवाई मोठी घोडेगाव या ठिकाणी झाली. जवळजवळ 1 कोटी 2 लाखाचं साहित्य पूर्ण गोवंश त्या ठिकाणी जप्त केलेलं आहे. पाथर्डीमध्ये पण एक कारवाई झाली, 7 गायी त्या ठिकाणी जप्त केलेल्या आहेत. आज झेंडी गेटला जर आपण पाहिलं असेल तर गोमांस पकडणारा एक खाटीक त्या ठिकाणी अटक केलेला आहे, त्याच्यावरही कारवाई केलेली आहे. आणि आमची मागणीच होती की जोपर्यंत गो हत्या बंद होऊन त्या कत्तलखान्यावर बुलडोजर चालवत नाही आणि मशिदीवरचे भोंगे खाली उतरले जात नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाहीत. आज आपण जर पाहिलं असेल तर आत्ताच मढीचे आमच्या मढीमधूनच सुरुवात केली. चैतन्य कानिफनाथाची संजीवनी समाधी असलेल्या मढीमधून ऐतिहासिक अशा ठिकाणावरून याची सुरुवात झालेली आहे. आज मढीतले भोंगे आज प्रशासनाने खाली घेतलेले आहेत. मी प्रशासनाचे आभार मानतो. सुरुवात झालेली आहे, काही कालावधी आपण त्यांना देऊ, कारण काम फार मोठं आहे. पूर्ण ज्या ठिकाणी कत्तलखाने असतील किंवा मस्जिदी, प्रत्येक गावामध्ये एक एक दोन दोन मस्जिदी आहेत, मोठं काम आहे, त्यांना महिना 2 महिने त्यासाठी लागणार आहेत. आपण त्यांना त्यांनी म्हणल्याप्रमाणे आपण त्यांना 1-2 महिन्याचा कालावधी देऊ. जर संपूर्ण ठिकाणी भोंगे जर उतरले गेले नाही किंवा जर पुन्हा जर गोहत्येची जर गोमातेची जर कत्तल व्हायला लागली तर पुन्हा आपण हत्यार उपोषणाचं उपसणार आहोत. आज तरी त्यांनी त्या कारवाईला सुरुवात केली आणि म्हणून आम्ही आज मिलिंद भाऊंच्या हस्ते, आमचे चंदूभाऊ असतील, संजू भाऊ असतील यांच्या हस्ते आम्ही या ठिकाणी उपोषण स्थगित करीत आहोत.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.